नमस्कार मंडळी, Sneha Memane व्लॉग्स या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आणि लास्ट माझ्या दोन व्हिडिओजला तुम्ही जे काही प्रतिसाद दिला आहे, प्रेम दिलं आहे, त्याबद्दल खूप खूप आभारी. तर आज आम्ही सर्व निघालो आहे मुंबईला माझ्या मम्मी पप्पांच्या घरी त्यांना भेटायला आणि श्लोकालाही तिथे राहायचं आहे, कारण तिच्या स्कूलला 2 दिवस सुट्टी आहे. त्यानंतर आहो आणि मी माझ्या बँकेचं काम करायला निघालो. तर इथे बँकेत आल्यावरती त्यांचे काही प्रोसिजर्स होते, फॉर्म फिलअप वगैरे, ते आम्ही केले. त्याच्या सबमिशनच्या वेळेस मला असं कळालं की मला फाईन भरावा लागणार आहे 7,500 रुपये. मी ते ऐकून शॉक झाले होते, कारण मी विचार करते की हे अकाउंट जे आहे ते रिस्टार्ट करायचं. त्याच्यानंतर मी निघाले. मी तर ॲक्च्युली विचार करत होते की हे अकाउंट रिओपन करायचं, कारण की 10 वर्षापूर्वीचं हे अकाउंट होतं माझं सॅलरी अकाउंट. आणि तुमच्यासोबत असं कधी झालं आहे का की तुम्ही एक विचार केला आहे आणि झालं आहे भलतंच? असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा जो एरिया आहे तुमच्या ओळखीचा वाटतो आहे का? इथे आपले मोस्ट फेवरेट गणपती बाप्पा विराजमान होतात आणि भाविकांची पण खूप गर्दी असते. त्यानंतर आम्हाला हे फ्रेमचं शॉप दिसलं आणि खूप सुंदर अशी छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम होती, जशी आमच्या घराला आम्हाला हवी होती तशी. त्यानंतर आम्ही इन्क्वायरी केली साईज आणि प्राइझिंगचं. त्यानंतर आम्ही डिसाईड केलं की आपण लंचला जाऊया आणि आमचं हे मोस्ट फेवरेट रेस्टॉरंट आहे मार्तंड. तिथे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातलं जेवण खूप छान मिळतं तिथे. आणि आमचं हे सेकंड टाईम आहे आम्ही इथे आलो आहे. लास्ट 2 इयर्स च्या आधी आम्ही आलो होतो इथे आणि वेटिंग होती इथे आणि पाऊसही पडत होता. 20 मिनिट्स की 30 मिनिट्स पाऊस पडल्यानंतर आमचा नंबर आला. आम्ही स्पेशल चिकन थाळी मागवली होती आणि जशी त्यांनी सर्व केली त्याच्यानंतर आम्ही दोघंही एकमेकांशी एक शब्दही न बोलता ती थाळी एन्जॉय केली आणि खूप सुंदर यम्मी टेस्टी असं फूड होतं. आणि तिथलं ॲम्बियन्स तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. त्यांनी इंटेरियर पण खूप छान केलं आहे, अगदी गावच्यासारखं, म्हणजे असले देवळी आणि त्याचे खिडकी आणि वुडन फ्रेमिंग वगैरे केलेलं आहे. आम्हाला तर फार आवडलं इथे. इथे पुढे माझघर रेस्टॉरंट पण आहे, पण आम्हाला इथलं टेस्ट जास्त आवडते. बघा कसा पाऊस पडतो आहे. त्यानंतर आम्ही निघालो लोअर परेल स्टेशनला. ॲक्च्युली मला लॅमिंग्टन रोडला जायचं होतं. मला काही गॅजेट्स घ्यायचे आहेत, कारण मी आता व्हिडिओ करायचं ठरवलं आहे.
लॅमिंग्टन रोडला गेल्यावरती आम्ही तिथे भरपूर सर्च केला, गॅजेट्स, परत स्टँड, रिंग लाईट, पण बजेटमध्ये काही बसत नव्हतं. त्याच्यामुळे तिथेही माझी निराशाच झाली. लॅमिंग्टन रोड हे स्पेशली इलेक्ट्रॉनिक गोष्टींसाठी फेमस आहे. त्यानंतर आम्ही घरी यायचा डिसिजन घेतला आणि CST स्टेशनला येऊन पोचलो. CST स्टेशनला आल्यावर मला नेहमी माझ्या ज्युनियर कॉलेजची खूप आठवण येते, म्हणजे आठवणी आहेत माझ्या तिथे. आणि नंतर आम्ही आमच्या स्टेशनला पोचलो, पनवेल स्टेशनला. आणि इथेच माझ्या व्लॉगचा मी एंड करते. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.